Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया चित्रपट सृष्टीतील काही रंजक घडामोडी. बॉलिवूड अभिनेत्री शिल्पा शेट्टीचं मुंबईतील वांद्रे येथील बॅस्टियन रेस्टॉरंट अनेक कारणांमुळे चर्चेत असायचं. सेलिब्रिटींसोबतच चाहत्यांचंही हे आवडतं रेस्टॉरंट. सोनाक्षी सिन्हा आणि जहीर इक्बालनं त्यांचे वेडिंग रिसेप्शनही शिल्पा शेट्टीच्या या रेस्टॉरंटमध्ये ठेवलं होतं. सेलिब्रिटींमध्ये लोकप्रिय असलेल्या बॅस्टियन रेस्टॉरंटला आता टाळं लागणार आहे, कारण हे रेस्टॉरंट बंद करण्याचा निर्णय शिल्पा शेट्टीनं घेतलाय. याबाबत अभिनेत्रीनं सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. गायक संगीतकार राहुल देशपांडेंच्या घटस्फोटाची बातमी ताजी असतानाच मनोरंजन विश्वातील आणखी एका अभिनेत्रीनं घटस्फोट घेतल्याची चर्चा आहे. ही अभिनेत्री तारक मेहता का उलटा चष्मा मालिकेतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. या अभिनेत्रीचं नाव आहे सिंपल कौल. शरारत आणि तारक मेहता का उलटा चष्मा यांसारख्या लोकप्रिय मालिकांमधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री सिंपल कौलनं तिच्या वैयक्तिक आयुष्याबाबत एक मोठा खुलासा केलाय. तब्बल पंधरा वर्षांच्या संसारानंतर तिनं पती राहुल लुंबापासून वेगळं होण्याचा निर्णय घेतला असून घटस्फोटासाठी कोर्टात अर्ज दाखल केलाय. सुमारे सत्तावीस वर्षांपूर्वी सत्यासारखी अविस्मरणीय सिनेमाचं दिग्दर्शन करणारे राम गोपाल वर्मा आणि मनोज वाजपेयी पुन्हा एकदा एकत्र आलेत. यावेळी हे दोघं मिळून एक भन्नाट हॉरर कॉमेडी तयार करतायत. पोलीस स्टेशन में भूत या चित्रपटात मनोरंजनासोबत जेनेलिया डिसूजा देखील झळकणार आहे. चित्रपटाचं चित्रीकरण सुरू झालं असून पहिला शेड्यूल पूर्णही झालाय. या कथेची गंमत अशी आहे की आपण घाबरलो तर पोलीस स्टेशनमध्ये जातो, पण जेव्हा पोलीसच घाबरले तर ते कुठे जाणार, हाच या सिनेमाचा ट्विस्ट आहे. सध्या ओटीटीवर एक चित्रपट तुफान चर्चेत आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे रिलीज झाल्याबरोबरच हा चित्रपट टॉप टेन लिस्टमध्ये थेट नंबर वन वर ट्रेंड करू लागलाय. बॉक्स ऑफिसवर तीनशे टक्क्यांहून जास्त नफा कमावत हा चित्रपट ब्लॉकबस्टर ठरलाय. साल दोन हजार पंचवीस मध्ये अनेक चित्रपट प्रदर्शित झाले, पण या दिवसात एका चित्रपटाची खूप चर्चा सुरू आहे. विशेष म्हणजे अतिशय कमी बजेटमध्ये बनलेला हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर चारपट कमाई करून गाजला आणि आता ओटीटीवरही धुमाकूळ घालत आहे. आपण ज्या चित्रपटाबद्दल बोलत आहोत त्याचं नाव आहे थलायवन थलायवी.
महाअवतार नरसिंहा हा चित्रपट रिलीज होऊन जवळपास दोन महिने झालेत, मात्र अजूनही हा सिनेमा चर्चेत आहे. प्रेक्षक अजूनही या सिनेमाबाबत सोशल मीडियावर चर्चा करताना पाहायला मिळतात. चित्रपटात नवीन काही नसून शाळेतील इतिहासाच्या पुस्तकातील एक धडा आहे, त्यामुळे प्रेक्षकांची सिनेमा पाहण्यासाठीची आतुरता वाढलेली पाहायला मिळतेय. या चित्रपटाचं दिग्दर्शन अश्विन कुमार यांनी केलंय. अश्विन यांनी अगोदर सुद्धा ॲनिमेटेड सिनेमे प्रेक्षकांच्या भेटीला आणले होते. Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.